जय श्री राम जय माता दी मी आम्रपाली चौधरी आजचा विषय नेमका असा होता तो आम्हालाही नाही कळला ॲक्च्युली आम्ही आमच्या मंदिरामध्ये आरतीची तयारी करत होतो हे काही किन्नर लोक आले आमच्या गल्लीमध्ये गोंधळ घातला मग ढोलकचा आवाज आला असताना मी बाहेर निघाली बाहेर निघाल्याबरोबर मी पाहते तर मी माझे काही साथीदार बोलण्यासाठी गेले त्यांनी डायरेक्ट माझ्या मंदिरावर हमला केला माझ्या मंदिराला दगड मारले आणि मला तलवार घेऊन अंगातले कपडे काढून तलवार घेऊन माझ्या अंगावर येत होती फक्त विषय हा आहे की तुम्ही हिंदू लेकरं आहात तुम्ही तुमच्या पद्धतीनं ना मागायचं नाही आधी गुरुला त्यांनी मॉमिडियन केलं होतं अचलपूरमध्ये तो वारसा त्यांना चालवायचा आहे आणि आम्ही ते खपू देणार नाही त्याच्यामुळं हा सगळा त्यांनी वादिवाद इथे घातला ते तो प्रकार मलाही नाही कळला ऍक्च्युली मी माझ्या घरामध्ये आरतीची तयारी करत होती अचानक आले गल्लीमध्ये त्यांनी ढोलक वाजवली मी बाहेर निघताच बराबर त्यांनी लगेच आमच्यावर अटॅक केला गोटे वगैरे मी त्यांना विचारलं वादिवाद काय वादी वादिवाद का वाद फक्त एवढा होता की माझे गुरु महामंडलेश्वर बनले सनातनामध्ये परत आले या गोष्टीचा आठ महिन्यापासून आमच्यामध्ये विवाद चालू होता आणि आज तो उघडीच आला लग्न झाले कपडे म्हणजे ॲक्च्युली ते आम्हाला मारण्यासाठीच आले आले होते आमच्या डोळ्यामध्ये तिकट टाकलं तलवार आणि नंतर काय पूर्ण नग्न झाले दगडफेक मंदिरावर घरावर दगड अक्षरशः तो तो जो प्रकार होता एवढा खानडा आणि एवढा म्हणजे खूप खालच्या दर्जाचा प्रकार होता आमच्या एरियामध्ये राहणारा चांगला चांगला माझा मारवाडी समाज आहे त्यांना माहिती आहे की आम्रपाल दिदी कशी आहे या लोकांनी त्या लोकांची मेंटेलिटी चेंज व्हावं म्हणून हा माझ्या गल्लीमध्ये येऊन गोंधळ घातला तमाशा केला सगळं काही केलं याच्यावरून ते काय सिद्ध करतात मला तर हे माहिती नाही काय सिद्ध करायला आता माझी एवढीच मागणी आहे की त्यांनी जेव्हा आमच्या घरी येऊन हमला केला तर ते कुठेही आम्ही जर मागण्यासाठी गेलो तर ते कुठेही आमच्याशी काही करू शकता पोलीस प्रोटेक्शन तिथे हजर असून सुद्धा ते घाबरले नाही इव्हन सरांनी तलवार हातात घेतली तर ते पळाले मग सरांनी तलवार घेतल्याबरोबर जेव्हा ते पोलीस लोकांसमोर जेव्हा आमच्या घरापर्यंत यायसाठी ते घाबरत नाही तर आम्ही अमरावती शहरात कसं मागणार कसं फिरणार अन्नपुरा आणि अकबरनगर सोनाबाई ये सोनाबाई तीन सो। महिना चार महिना एका वर्षाने वादिवाद घालते तिचं नाव रफीक उर्फ सोनाबाई राहणारा राय रायपूरचे आहे ते आणि इथं तिने वास्तव्य केलं आणि इथं वास्तव्य करून ते दादागिरीपणा आतंकवादीपणा पणा इसको फोन लगा उसको फोन लगा ये कर वो कर मड्राच्या धमकी पैशाच्या धमक्या तिच्याकडे आहे तेवढं ते, ते देतील दे, दे आम्ही कुठून देणार आमचं तर सकाळी गेले की संध्याकाळी आमच्या घरी जडते एवढ्या गोष्टी आमच्याकडून होत नाही